नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती स्पेशल असे महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये जे प्रश्न आपण घेणार आहोत ते रिपीट झालेले प्रश्न असणार आहेत. तर आपला विषय आहे आज जगाचा भूगोल. यावर आपण संभाव्य वस्तुनिष्ठ प्रश्न बघणार आहोत. तर चला सुरू करूयात आपले प्रश्न. मित्रांनो, हे जे काही प्रश्न आहेत हे पेपरमध्ये दरवर्षी रिपीट होणारे प्रश्न आहेत. तर सुरू करूया आपला प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे, 2011च्या लोकसंख्येनुसार जगामध्ये भारताचा दुसरा क्रमांक लागतो. 2011च्या लोकसंख्येनुसार जगामध्ये भारताचा दुसरा क्रमांक लागतो. तिसरा व चौथ्या क्रमांकावरील देश क्रमाने कोणते? तिसऱ्या व चौथ्या क्रमांकावरील देश क्रमाने कोणते? पर्याय आहे इंडोनेशिया व ब्राझील, इंडोनेशिया व पाकिस्तान, USA व ब्राझील, USA व इंडोनेशिया. याचे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, USA व इंडोनेशिया. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी भूकंपामुळे होणाऱ्या भयंकर सुनामीच्या जगभर तात्काळ पूर्वसूचना देणाऱ्या पद्धतीचे तंत्रज्ञान विकसित केले आहे? कोणत्या विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी भूकंपामुळे होणाऱ्या भयंकर सुनामीची जगभर तात्काळ पूर्वसूचना देणाऱ्या पद्धतीचे तंत्रज्ञान विकसित केले आहे? पर्याय आहे मित्रांनो याचे मुंबई, याले, मोनाश, स्टॅनफोर्ड. तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, स्टॅनफोर्ड. प्रश्न क्रमांक 3, पर्वतीय वाऱ्यांना चिनूक वारे असे कोणत्या विभागात म्हणतात? पर्याय आहे अमेरिका व मेक्सिको, अमेरिका व कॅनडा, ब्राझील व अर्जेंटिना, ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंड. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, अमेरिका व कॅनडा. पर्वतीय वाऱ्यांना चिनूक वारे असे कोणत्या देशात म्हणतात? तर उत्तर आहे अमेरिका व कॅनडा. प्रश्न क्रमांक 4, रिकामी जागा टक्के सौरशक्ती पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचत नाही. किती टक्के सौरशक्ती पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचत नाही? पर्याय आहे 79, 59, 49, 39. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 49. 49% सौरशक्ती पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचत नाही. प्रश्न क्रमांक 5, सार्कच्या मंत्री परिषदेने सार्कचे आपत्ती व्यवस्थापन केंद्र कोठे स्थापन करण्याचे ठरवले आहे? सार्कच्या मंत्री परिषदेने सार्कचे आपत्ती व्यवस्थापन केंद्र कोठे स्थापन करण्याचे ठरवले आहे? पर्याय आहे ढाका, काठमांडू, न्यू दिल्ली, कोलंबो. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, न्यू दिल्ली. सार्कच्या मंत्री परिषदेने सार्कचे आपत्ती व्यवस्थापन कुठे स्थापन करण्याचे ठरवले आहे? तर उत्तर आहे न्यू दिल्ली.
प्रश्न क्रमांक 6, सिंहली ही खालीलपैकी कोणत्या देशातील एक प्रमुख लोकजमात वंश आहे? सिंहली ही खालीलपैकी कोणत्या देशातील एक प्रमुख लोकजमात म्हणजेच वंश आहे? पर्याय आहे श्रीलंका, आफ्रिका, चीन, भारत. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 श्रीलंका. सिंहली ही खालीलपैकी कोणत्या देशातील एक प्रमुख लोकजमात आहे? उत्तर आहे श्रीलंका. प्रश्न क्रमांक 7, एक सागरी नॉटिकल मैल म्हणजे किती किलोमीटर अंतर? एक सागरी नॉटिकल मैल म्हणजे किती किलोमीटर अंतर? पर्याय आहे 1 किलोमीटर, 1.25 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 1.85 किलोमीटर. उत्तर आहे मित्रांनो 1.85 किलोमीटर. 1.85 किलोमीटर. पर्याय क्रमांक 4 1.85 किलोमीटर. एक सागरी नॉटिकल मैल म्हणजे 1.85 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 8, भारतातील रिकामी जागा या राज्याची श्रीलंका या शेजारील राष्ट्राबरोबर पूर्वापार सांस्कृतिक संबंधांची जपणूक आढळते. पर्याय आहे कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ. कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ. उत्तर आहे भारतातील तमिळनाडू. भारतातील तमिळनाडू या राज्याची श्रीलंका या शेजारील राष्ट्राबरोबर पूर्वापार सांस्कृतिक संबंधांची जपणूक आढळते. पर्याय क्रमांक 2 तमिळनाडू. प्रश्न क्रमांक 9, भारतातील किंबहुना आशियातून युरोपला जाण्यासाठी सर्वात जवळचा मार्ग म्हणजे रिकामी जागा. मित्रांनो, युरोपला जाण्यासाठी सर्वात जवळचा मार्ग म्हणजे? पर्याय आहे सुएझ कालवा, किल कालवा, पनामा कालवा, यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सुएझ कालवा. भारतातील किंबहुना आशियातून युरोपला जाण्यासाठी सर्वात जवळचा मार्ग म्हणजे कोणता? तर सुएझ कालवा. प्रश्न क्रमांक 10, न्यूयॉर्कपेक्षा लंडन वेळेमध्ये 5 तास पुढे आहे. न्यूयॉर्क लंडन वेळेमध्ये 5 तास पुढे आहे. लंडनपेक्षा नवी दिल्ली 5 तास 30 मिनिटे पुढे आहे. नवी दिल्ली दुपारचे 1 वाजून 54 मिनिट वाजले असताना न्यूयॉर्कमध्ये किती वाजले असतील? मित्रांनो, प्रश्न इम्पॉर्टंट आहे, प्रश्न समजून घ्या. न्यूयॉर्कपेक्षा लंडन वेळेमध्ये 5 तास पुढे आहे. लंडनपेक्षा नवी दिल्ली 5 तास 30 मिनिटे पुढे आहे. तर नवी दिल्लीमध्ये दुपारचे 1 वाजून 54 मिनिट झाले असताना न्यूयॉर्कमध्ये किती वाजले असतील? पर्याय आहे सकाळचे 3 वाजून 24 मिनिट, सकाळचे 2 वाजून 24 मिनिट, सकाळचे 4 वाजून 24 मिनिट, सकाळचे 8 वाजून 24 मिनिट. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 सकाळचे 3 वाजून 24 मिनिट. न्यूयॉर्कमध्ये किती वाजले असतील? तर सकाळचे 3 वाजून 24.
प्रश्न क्रमांक 11, खालील दिलेल्या अंश आणि दिवसाच्या कालावधी यांच्या जोड्या लावा. अंशास आणि दिवसाच्या कालावधी. अंश 0 अंश असताना 20 तास, 41 अंश असताना 24 तास, 63 अंश असताना 24 तास, 66चा रेशो आहे 1.2 अंश म्हणजे 12 तास. पर्याय आहे 1. मित्रांनो, आपल्याला पर्याय दिलेले आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. खालील दिलेल्या अंश आणि दिवसाच्या कालावधी यांच्या जोड्या लावा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 12, पुढीलपैकी कोणते भू आकार वाऱ्याच्या क्षरण कार्यामुळे तयार झालेले आहेत? भू आकार वाऱ्याच्या क्षरण कार्यामुळे तयार झालेले आहेत. पाणपोया, हमादा, भूछत्र खडक, यार्दांग. पाणपोया, हमादा, भूछत्र खडक, यार्दांग. पर्याय, याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, अ, ब, क, ड. तर याचे चारही पर्याय बरोबर आहेत. पाणपोया, हमादा, भूछत्र खडक, यार्दांग हे भू आकार वाऱ्याच्या क्षरण कार्यामुळे तयार झालेले आहेत. प्रश्न क्रमांक 13, Big Bang theory. Big Bang theory हा प्रदेशात इतिहासपूर्वकालीन अणुचा सिद्धांत प्रथम रिकामी जागांनी प्रस्तावित केला. पर्याय आहे Albert Einstein, Georges Lemaitre, Isaac Newton, Stephen Hawking. याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, Georges Lemaitre. Big Bang theory हा प्रदेशात इतिहासपूर्वकालीन अणुचा सिद्धांत प्रथम जॉर्जेस त्रिमैत्रे यांनी प्रस्तावित केला. मित्रांनो, बिग बँग थेअरी म्हणजेच काय की महास्फोट सिद्धांत. महास्फोट सिद्धांत हा एक वैज्ञानिक सिद्धांत आहे जो सांगतो की सुमारे 13.7 अब्ज वर्षांपूर्वी, 13.7 अब्ज वर्षांपूर्वी एका प्रचंड घनता आणि उष्णता असलेल्या बिंदूतून एक महास्फोट झाला, ज्यामुळे विश्वाची निर्मिती झाली आणि तेव्हापासून विश्व प्रसरण पावत आहे. तर ही आहे बिग बँग थेअरी. मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न आहे, हिमनदीच्या भरण संचयन कार्यामुळे तयार झालेल्या लहान टेकड्यांना रिकामी जागा म्हणतात. हिमनदीच्या भरण संचयन कार्यामुळे तयार झालेल्या लहान टेकड्यांना रिकामी जागा म्हणतात. तर काय म्हणतात? पर्याय आहेत ड्रमलिन, यारदांग, गिरीशृंग, ग्लेशियर. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, ड्रमलिन. हिमनदीच्या भरण संचयन कार्यामुळे तयार झालेल्या लहान टेकड्यांना ड्रमलिन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 15, विषुववृत्तीय सदाहरित जंगलासंबंधी खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य बरोबर आहे? विषुववृत्तीय सदाहरित जंगलासंबंधी खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य बरोबर आहे? वैशिष्ट्य कोणते आहे? चला पाहूया. अत्यंत दाट वने, वार्षिक पानगळ होणे, लाकूड टणक आणि टिकाऊ आहे, एकाच प्रकारचे वृक्ष नसतात. विषुववृत्तीय सदाहरित जंगलासंबंधी खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य बरोबर आहे? पर्याय आहे अ, अ, क आणि ड, क आणि ब आणि क. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, अ, क आणि ड. अ, क आणि ड. अत्यंत दाट वने, लाकूड टणक आणि टिकाऊ आहे, एकाच प्रकारचे वृक्ष नसतात. तर विषुववृत्तीय सदाहरित जंगलांसंबंधी यांची ही वैशिष्ट्ये आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा.